नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Riya marathi tips या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, उद्या आहे रविवार, तारीख पंधरा फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्र ही भगवान शंकरांना समर्पित केलेली आहे. या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा असतो. या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात, कारण या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या तिथीवरती या दिवशी आपण काही उपाय केले तर या उपायांचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला महादेवाच्या मंदिरातून एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं आणि आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. घरातील इडापिडा ही निघून जाते, घरात लक्ष्मी नांदते आणि पैसा येऊ लागतो, गरिबी संपूर्णपणे नष्ट होते. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकरांची आराधना केली जाते आणि दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. असं म्हणतात की पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा भगवान शिवशंकरांनी रौद्र रूप धारण करून तांडव केले होते आणि तीच रात्र म्हणजे कालरात्र किंवा महाशिवरात्र असे म्हणतात. तसेच दुसरीकडे असं सुद्धा म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि या दिवशी आपण संपूर्ण दिवस व्रत करून रात्री जागरण केल्याने पुण्यफळ मिळते. दिवसभर उपवास करून व्रत केल्याने भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. आणि तसेच पृथ्वीवर एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस हा मानला जातो. या दिवशी या रात्री भगवान शिव हे विश्रांती घेतात आणि त्यांच्या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. या उपायांचं शंभर टक्के आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. आपल्याला या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असतील तर तुम्ही परिधान करू शकता. तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही त्रिपुंड म्हणजे तीन बोटं असे आपल्याला भस्माचे जे आहेत ते आपल्या कपाळावरती लावायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे रुद्राक्षमाळ असेल तर ती सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी गळ्यामध्ये घालू शकता. यामुळे भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होते. त्याचबरोबर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल म्हणजे महादेवाची पिंड असेल तर तिथे सुद्धा आपल्याला पूजा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जसे की आपल्याला महादेवांना फळ, फूल, चंदन, बेलपत्र, धोत्राचं फूल, फळ अर्पण करायचं आहे. त्याच्याचबरोबर धूपदीप अगरबत्ती लावून आपल्याला ही पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आल्या आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी ही स्थिर नसेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा कोणत्या कारणामधून घरातून पैसा हा वायफळ खर्च होत असेल, त्याचबरोबर मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होत नसेल, तसेच आपल्याला घराची प्रगती होत नसेल, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरात सतत मतदेह, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे या दिवशी संपूर्ण दिवशी महादेवाची पूजा करायला समर्पित असतो. तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातल्या शिवलिंगाची म्हणजेच महादेवाची पिंडीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. एक गुळाचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध तुम्हाला टाकायचं आहे. एका कलशामध्ये घ्यायचं आहे. तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला हे सर्व टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे जलसुद्धा घेऊन जाताना तुम्हाला एक बेलाचं पान आणि एक बेलपत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उत्तरेकडे तोंड असायला हवं, दिशा उत्तर असायला हवी. हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जे बेलपत्र आणि बेलफळ तुम्ही घेऊन गेलेले आहात ते सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे निघून जावं, कठीणातली कठीण इच्छा पूर्ण व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी, घरातील अडचणी आजारपण हे निघून जावं, अगदी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तिथून येताना तुम्ही शिवलिंगावरती जे बेलफळ अर्पण केलेलं आहे तिथलं बेलफळ जे आहे ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. दुसरं कोणी जे बेलफळ अर्पण केलेलं आहे ते बेलफळ तुम्ही घेऊन येऊ नका. तुम्ही जे अर्पण केलेलं आहे तेच तुम्ही घेऊन या. आपल्या घरामध्ये तुम्हाला घेऊन यायचं आहे. ते बेलफळ आणल्यानंतर आपल्या घरामध्ये कोणत्याही रूममध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आणल्यानंतर बेलफळाची पूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. फक्त बेलफळ तुम्हाला घरी आणायचं आहे आणि घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. दक्षिण दिशेला सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हे बेलफळ ठेवू शकता. आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, नकारात्मकता ही वाईट शक्ती निघून जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील आपल्या व्यक्तींची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होते. घरात लक्ष्मी नांदते. तसेच आपल्या घरातील पैशाच्या अडचणी या दूर होतात आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होते.
जी व्यक्ती कष्ट आणि मेहनत करते त्या व्यक्तीच्या कष्टाला आणि मेहनतीला निश्चितच फळ प्राप्त होऊन सगळ्या मनोकामना या पूर्ण होतात. असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. घरातील एका व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, संपूर्ण कुटुंबाला त्याचा हा फायदा नक्कीच होईल. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, घरातील मुलं देखील हा उपाय करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.